नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे पनवेलच्या मिरची गल्लीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मिरची गल्लीमध्ये कोणत्या प्रकारच्या मिरच्या आणि गरम मसाले आहेत ते पाहणार आहोत आणि सोबतच त्यांचा रेट काय आहे तेही बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की बघा मिरच्या आहेत, तर आता आपण तिथे जाऊया आणि बघूया की त्यांचा रेट काय आहे तो. चला, आता मी आलेली आहे किसन सीताराम वाणी या शॉपमध्ये आणि आता आपल्याला या ताईंना भेटूया. आता या ताई आपल्याला आहेत ना इथे असलेल्या सर्व प्रकारच्या मिरच्या सांगतील आणि त्यांचा रेटसुद्धा. तर ताई आता आम्हाला सांगायला सुरुवात करा.
ही आहे लवंगी, ओरिजिनल हैदराबादी लवंगी आहे.
ओके.
कर्नाटकी लवंगी नाही. कर्नाटकी लवंगी आहे ना थोडंसं कमी तिखट असते आणि त्यात कचरा वगैरे जास्त असतो. ह्याच्यात तसं नाही आहे बघा, ओरिजिनल हैदराबादी लवंगी आहे, ती भरपूर तिखट असते आणि एकदम सुक्का माल आहे, एकदम सुकं टाक आहे आणि 260 ते 280 रुपये किलो आहे.
ओके.
ही आहे हनीगिरी बेडकी, ओरिजिनल हनीगिरी बेडकी आहे, 350 रुपये किलो. 360वाला आहे, 380वाला माल आहे, क्वालिटीप्रमाणे त्यात आहे. ही 350वाली आहे. ही काश्मीर आहे, 520 रुपये किलो. फळ मोठं फळ आहे, कलर आणि फक्त कलर आणि तरीसाठी. ही हनीगिरी बेडकी आहे, 350 रुपये किलो.
ओके.
ही सिमला पट्टी आहे, फक्त कलर रसा घट्ट होतो हिच्यामुळे.
तर ही रेशम पट्टा आहे.
ही रेशमपट्टी आहे आणि ही सिमला पट्टी आहे, फक्त हिच्याने रस्सा घट्ट होतो, भाजीला पाणी सुटत नाही ह्याच्यामुळे. बाय चान्स कधी आपल्याकडे वाटण जरी नसेल तरी हिच्यामुळे पाणी सुटत नाही.
अच्छा. हां.
आणि ही आहे संकेश्वरी, पण ओरिजिनल संकेश्वरी ही आहे.
ओके, मग या दोघांमध्ये फरक काय आहे?
हां, ही बघा, ही ओरिजिनल संकेश्वरी, असं लांब दाणा असतो, पातळ असते आणि ही रॅलिश म्हणतात तिला, पण ही संकेश्वरीच्या नावावर विकली जाते. ही बघा, ही बघा, दोन प्रकारची संकेश्वरी.
अच्छा, म्हणजे दोन प्रकारच्या संकेश्वरी आहे. ही ओरिजिनल संकेश्वरी आहे आणि इथे अच्छा, आणि ही
हां, ही 400 रुपये किलो आहे आणि ही 650 रुपये किलो आहे.
ओके.
650 ते 700 पर्यंत नाही ते ही.
अच्छा.
ह्यावर्षी थोडं स्वस्त आहे, गेल्या वर्षी महाग होती. बघा फळ हिचं आहे ना, हा ही ओरिजिनल संकेश्वरी.
तर
बघा फळ असं दाणा हिचं मोठं असतं, पातळ असतं एकदम. ही पांडी आहे, लवंगीपेक्षा थोडी तिखट कमी आहे, पण हिचं पण छान, म्हणजे कलर पण छान आहे, टेस्ट छान आहे हिच्या. ही दांडी तोडलेली पांडी आहे, 340 रुपये किलो. 340 ते 320 क्वालिटीप्रमाणे तुम्हाला रेट कमी जास्त मिळेल.
ओके.
तसं ही लवंगी आहे, दांडी तोडलेलं आहे, ही 360 ते 380 रुपये किलो.
ओके.
हां, ही पण बेडकीच आहे, पण ही एकदम भारी आहे. हिचा कलर टेस्ट तरी एकदम भारी आहे हिला.
ओके.
ही पण 360 ते 380 रुपये किलोपर्यंत आहे. काश्मीर आहे, 540 ते 560 रुपये किलो आहे. ही पण बेडकीच आहे, हिला पण कलर आहे, छान आहे, पण कडक माल, एकदम एकदम माल कडक आहे.
ओके. आता मी तुम्हाला या दुकानामध्ये सर्व प्रकारच्या मिरच्या दाखवलेल्या आहे. बाहेर ऊन खूप कडक आहेत आणि तुम्ही इथे मिरच्या बघू शकता बघा कडक उन्हातच सुकतायत, त्यामुळे ना तुम्ही इथून घेऊन गेल्यानंतर ना तुम्हाला सुकवायची गरज नाहीये. तर मिरची बघू शकता बघा पटकन तुटते हे बघा.
त्यामुळे ना तुम्हाला लगेच साफ करून, जर तुम्ही दांडीवाली घेते तर तुम्हाला साफ करून आहे ना तुम्ही लगेच भाजून बिजून कुटायला देऊ शकता. तर आता आपण आहे ना गरम मसाले पाहूयात की काय रेट आहे तो.
मिरचीचा आवाज पण बघा, एकदम खळखळ आवाज आहे. त्याच्याप्रमाणे कळेल तुम्हाला की मिरची एकदम सुक्क ठाक आहे, बिलकुल पाणी मारलेलं नाहीये मिरचीला, एकदम सुक्क ठाक माल आहे, कडक, एकदम कडक आवाज आहे.
ओके. अच्छा.
ओनियन फ्लेक्स आहे आपल्याकडे, सुक्का कांदा 120 रुपयाचं अर्धा किलो, 200 रुपयाचं 1 किलो. आपल्याकडे 1 किलो आणि अर्धा किलोचं पॅकिंग आहे आणि एकदम सुकं ठाक आहे, क्लीन माल आहे. चिंच आहे आपल्याकडे, अलिबाग चिंच आहे, सीडलेस आहे, पूर्ण सीड्स काढलेलं आहे, मीठ लावलेलं आहे.
आणि हे कशासाठी वापरतात?
हे बिर्याणीसाठी किंवा मटन चिकनच्या ग्रेव्ही घट्टपणा करण्यासाठी बिर्याणीसाठी हे वापरलं जातं.
ओके, म्हणजे हा कांदा जो आहे तो भाजलेला आहे की कच्चा आहे?
नाही, कच्चा कांदा आहे तो सुकवलेला आहे.
आता आपण सर्व प्रकारच्या मिरच्या पाहिल्यात, आता आपण गरम मसाले पाहूयात.
हे बघा गरम मसाले सर्व, हे 22 प्रकारचे गरम मसाले वापरतो आपण आगरी कोळी मसाल्यामध्ये. ह्या दोन वस्तू पण ॲड करतो, ज्यांना हवं त्या घेत आहेत. हे बघा मिरीची क्वालिटी बघा, एकदम फ्रेश आहे. त्याच्यात पपईचं बी मिक्सिंग असतं, तसं आपल्याकडे नाही आहे, ओरिजिनल मिरी आहे. दाणा बघा किती मोठा दाणा आहे, कचराही काही नाही आहे, एकदम क्लीन माल आहे.
ओके.
त्याच्यात हे जावंत्री आहे, मायपत्री म्हणतात ह्याला, हे जावंत्री आहे, याचं फूल
जायफळचं.
जायफळचं फूल आहे, स्मेल्सचं काम करते हे, याच्याने मसाल्याला स्मेल येतं आणि ह्याच्याने तरी येते मसाल्याला. हे बघा बाद्यान स्टार फूल म्हणतात याला, फळ मोठं आहे, छान आहे, क्लीन आहे, खडाकाडी कचरा काही नाहीये. त्याच्यानंतर दगड फुल आहे बघा, एकदम साफ माल आहे. त्याच्यात दालचिनीचे दोन प्रकार आहेत आपल्याकडे, दालचिनीचे दोन प्रकार आहेत आपल्याकडे, एक ही आहे, एक ही आहे. जे गिऱ्हाईकाला आवडते ते गिऱ्हाईक घेतं.
पण चांगली कुठली ह्याच्यातली?
चांगली म्हटलं तर दोन्ही चांगले आहे स्मेलसाठी, पण ओरिजिनल म्हणाल तर ही दालचिनी आहे, कारण की झाडाला तर असंच साल येतं.
अच्छा. ओके.
हे जे आहे हे मशीनला गोल करून येतं, जेव्हा मशीनला गोल केलं जातं त्यावेळेस त्याचं स्मेल तरी निघून जाते.
निघून जाते, बरोबर आहे.
मेन म्हणजे याची तरी जी असते, टेस्ट असते, ती निघून जाते. हे तेजपत्ता पण बघा एकदम साफ आहे. धना बघा, इंदुरी धना आहे, खडा काळी कचरा काही नाही, एकदम क्लीन आहे. तुम्हाला घरी जाऊन साफ करायची सुद्धा गरज नाही. स्पेशल इंदुरी धना आहे जो आपण मसाल्यामध्ये वापरतो तो, आणि स्वस्तही आहे, फक्त 200 रुपये किलो, पण रेट कमी जास्त होतं. टिकण्यासाठी हिंग आहे हे, ह्याच्याने मसाला टिकून राहतं.
तर यांच्याकडे डबे नाही आहेत, पूर्ण अशा गोणीच्या गोणी भरून आहेत. म्हणजे तुम्हाला आता मी सर्व गरम मसाले दाखवलेत, त्यांनी बघा एका पेटीमध्ये ना असे भरून ठेवलेले आहेत.
हे त्रिफळ आहे. त्याच्यानंतर ही मसाला राई आहे, ही आपण जे डाळीला फोडणीला टाकतो ती राई नाहीये, ही स्पेशल बारीक राई स्पेशल ही मसाल्यासाठी असते, हिच्याने तरी येते मसाल्याला.
म्हणजे बारीक. अच्छा.
आता जरासं स्वस्त झाले, 280 ते 260 रुपये. सेलम हळद आहे, छान आहे हळद, एकदम कलर आणि स्मेल एकदम छान येतो या हळदीला.
त्यांच्याकडे ना पाव किलोचा गरम मसाल्याचा असा पॅकिंग डबा मिळतो. म्हणजे तुम्ही ह्या गरम मसाल्याचा डबा घेऊन तुम्हाला जर गरम मसाल्याची पावडर बनवायची असेल ना तर तुम्ही हा पूर्ण डबा घेऊन जाऊ शकता. आणि बघा मस्त आहे, म्हणजे तुम्हाला बघायची गरज नाही की कोणते गरम मसाले ह्याच्यामध्ये टाकायचे, ह्याच्यामध्ये सर्व गरम मसाले मिक्स आहेत. पाव किलो डब्याची प्राइस आहे 250 रुपये. जर तुम्ही जास्त घेताय तर 220 रुपयाला मिळेल.
मोठे आहेत आणि साफ केलेले आहे, त्याच्यामुळे आतमध्ये माल कसं आहे ते आपल्याला दिसते, खराब नाहीये. त्याच्यामध्ये राजगिरा मिक्सिंग नाहीये, ओरिजिनल खसखस म्हणजे खसखसच आहे, मिक्सिंग काही नाहीये, ओरिजिनल शहाजिरा आहे.
म्हणजे दोन प्रकारचे जिरे, एक शहा जिरा आणि एक आपण साधं जिरं.
दोन प्रकारचे, एक शहाजिरा आणि एक साधा जिरा. मेथी बघा, मोठा दाणा आहे, साफ आहे, एकदम साफ करायची गरज नाही, एकदम क्लीन माल आहे. म्हणजे दाणा मोठा आहे. लवंग बघा, लवंगचं नाक बघायचं कधी पण, पूर्ण लवंग असे असे आहेत, पूर्ण दाणे भरलेले आहेत, तुटलेले नाही, नाक नाहीये.
ओके
लवंग बघा एकदम क्लीन आहे आणि साफ करायची गरज नाही. माल बघा कसा आहे, मोठा दाणा आहे. नाकेश्वरमध्ये मसाल्यामध्ये जी काठी येते ह्या नाकेश्वरमध्ये तीही घ्यायची, ते फेकून नाही द्यायचं काय, हे सर्व घ्यायचं.
ओके.
वेलची दाणा बघा किती मोठा आहे, बारीक दाणा नाहीये. आणि आतमध्ये पण बघा कसं आहे, छान आहे, एकदम भरलेलं वेलची आहे.
एकदम भरलेली आहे वेलची,
माल चांगला आहे, दाणा मोठा आहे, स्मेल छान आहे एकदम.
सुगंध पण खूप मस्त एकदम. या मिरची गल्लीमध्ये बरीच दुकानं आहेत. तर आता आपण आहे ना समोरच्या दुकानामध्ये जाऊया आणि तिथे पण पाहूया की काय रेट आहे मिरचीचा. तर बघा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ना मिरच्या अशा बाहेर ठेवलेल्या आहेत. ते पण ह्या साईडला बघू शकता. हे बघा, म्हणजे तुम्ही जर मिरची गल्लीमध्ये आल्यानंतर आहे तर तुम्हाला बाहेर अशा मिरच्याच्या गोण्या पाहायला मिळतील. तर इथून लास्टपर्यंत पण बघा तुम्ही सगळ्या मिरच्याच मिरच्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर दादा मिरचीचा रेट सांगा जरा काय आहे.
ही
काश्मीरी आहे 600 रुपये.
साफ केलेली.
ओके. आणि लवंगी
ही पांढरी मिरची आहे, ती 300 रुपये.
पांडी मिरची 300 रुपये किलो.
हां, ती 350.
लवंगी मिरची 350 रुपये किलो आहे. आणि ते संकेश्वरी
एक ही संकेश्वरी 500 रुपये साफ केलेली.
ओके साफ केलेली 500 रुपये किलो. अशा ना वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहे. तर बघा ही जी आहे लवंगी ती 270 रुपयाला आहे, इथे 280 रुपयाला.
250, 250.
म्हणजे क्वालिटी वाईज आहेत ना इथे मिरच्यांची प्राईज असणार आहे. हे बघा.
400 रुपये. ती पण 400 रुपये. ती सिंगल पट्टा आहे, तो डबल पट्टा, तो 500 रुपये.
ओके, तर इथे बघा ही सिंगल पट्टा आहे, ही 400 रुपये आहे. आणि ती डबल पट्टा आहे तो डबल पट्टा आहे तो 500 रुपयाला आहे.
500.
तर बेडगी 300 रुपये किलो आहे
ही 350, 360.
आणि ही 350 रुपये किलो बेडगी आहेत. तर अशा आहेत ना क्वालिटी वाईज यांची प्राईज आहे. तर आपण आहे ना पुढच्या शॉपमध्ये जाऊया, अंकिता जनरल स्टोअर. इथे पण बाहेर तुम्ही बघू शकता बघा अशा खूप अशा मिरच्या ठेवलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, तुम्ही बघू शकता. आणि आज बघा केवढं मोठं दुकान आहे. तर आता आपण या शॉपमध्ये जाऊया आणि पाहूया की कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या आहेत. नमस्कार दादा, तर आता मला जरा सांगा तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे मसाले आहेत, मिरच्या आहेत. आता आपण आलेलो आहोत अंकिता जनरल स्टोअर्स आणि आता बाहेरच बघा सर्व प्रकारच्या मिरच्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि आता या दादा आपल्याला आहेत ना कोणत्या प्रकारच्या मिरच्या आहेत आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगतील. तर दादा आता आम्हाला सांगायला सुरुवात करा.
ही मिरची पांढरी मिरची आहे, ही 260 ते 250 रुपये किलो आहे.
ओके.
ही नंतर तिखट लवंगी मिरची आहे, ही 280 रुपये किलो आहे. ही 500 ते 550 या रेंजमध्ये आहे.
काश्मीरी मिरची.
आणि बेडगी 300, 350, 400 रुपये या रेंजमध्ये आहे.
ओके ओके, या तिन्ही पण बेडगी आहेत का?
वेगवेगळं
ओके, म्हणजे या क्वालिटी वाईज बेडगी ठेवलेली आहे. 350 रुपयापासून स्टार्टिंग आहे. रेशमपट्टी 500 रुपये किलो.
500 ते 450 रुपये. ही 300 ते 350 रुपये सिंगल पट्टी.
ओके, ही सिंगल पट्टी आहे का?
हां.
अच्छा, ही डबल पट्टी आहे आणि ही सिंगल पट्टी आहे. तर बघा, अशा या दोन प्रकारच्या मिरच्या आहेत.
संकेश्वरी 550 ते 600 रुपये किलो.
अच्छा,
आणि ही दुसरी संकेश्वरी रेलिश बोलतात तिला, ही 300 रुपये किलो.
ओके ओके, ती महाग काय?
ती ओरिजिनल संकेश्वरी, ही निपाणीची, ही आंध्र.
ओके, मग इथे ह्या डेट काढलेल्या मिरच्या आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला ह्या डेटवाल्या मिरच्या दाखवल्या, ह्याच्यामध्ये 50-60 रुपयाचा डिफरन्स असेल, म्हणजे कमी जास्त असणार आहे याच्यामध्ये, कारण का ह्या डेट काढलेल्या मिरच्या आहेत. सेलम हळद 270 रुपये किलो आणि राजापुरी हळद 300 रुपये किलो आहेत. इथे धने पण 3 प्रकारचे आहेत.
तुरी धणे आहेत, हे 280 रुपये आहेत.
ओके
हे मीडियम रेंजचे 250 रुपये आणि दुसरे हे 200 रुपये किलो आहेत.
ओके, हे 200 रुपये किलो आहेत. म्हणजे यांच्याकडे आहेत ना 3 प्रकारचे धने आहेत. तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये धने पाहिजे असेल तिथून तुम्ही ते घेऊ शकता. गरम मसाले पाहूयात
हे जिरं आपल्याकडे दोन प्रकारचे आहेत, 450 वाले, 500 रुपये किलो वाले. ही राई 120 ते खमणी राई 150 रुपये किलोपर्यंत. तर मेथी 150 रुपये किलो आहे. एकदम बोल्ड, एकदम वटाणा मिरी 900 रुपये किलो. ह्याच्यामध्ये 2-3 प्रकारची क्वालिटी येते. ही रामपत्री तुम्हाला येणार 50 ग्रॅमचे 150, 130, 150 रुपयापर्यंत. हे नागकेशर 50 ग्रॅमचे 150 रुपये,
ना. 50 ग्रॅमचे 150 रुपये,
150. लवंग 50 ग्रॅमचे 90 रुपये. मिरची 1 तोळ्याचे 40 रुपये, 40 रुपये.
एक तोळ्याची 40 रुपये.
हां, 1 तोळ्याचे 40 रुपये, 30 रुपये, 40 रुपये तोळ्यापर्यंत येते.
अच्छा, ओके, म्हणजे मसाला वेलची एक तोळ्याची 30 रुपये किंवा 40 रुपयाप्रमाणे मिळते.
30 रुपये, 40. हां, हे चक्रीफूल 10 ग्रॅमचे 30 रुपये, 40 रुपये.
ओके, 10 ग्रॅमचे 30 रुपये किंवा 40 रुपये, म्हणजे तुम्ही जास्त क्वांटिटी घ्याल तर इथे कमी सुद्धा होईल.
हां, हे शहाजिरा आहे, 50 ग्रॅमचे 60 रुपये. ठीक आहे.
50 ग्रॅमचे 60 रुपये.
50 ग्रॅमचे 40 रुपये.
ओके, त्रिफळ आहे 50 ग्रॅमचे 40 रुपये. जायपत्री 10 ग्रॅमचे 40 रुपये.
हे तीळ पाव किलो 70 रुपये.
ओके, तीळ पाव किलो 70 रुपये. तीळ पण वापरतात का मसाल्यामध्ये?
हो, मसाल्यामध्ये. हो, सगळ्या मसाल्यामध्ये वापरतात.
मग कोणत्या मसाल्यामध्ये आपण तीळ वापरतो?
आगरी मसाला, कोळी मसाला, malvani masala, घाटी मसाला.
अच्छा,
ही खसखस 50 ग्रॅमचे 120 रुपये,
खसखस आहे 50 ग्रॅमचे 120 रुपये. ओके, म्हणजे तुम्ही एक जायफळ घेताय तर 15 रुपयाला आणि जास्त घेतले जाता कमी होतील का?
15 रुपये मिळेल. कमी जास्त होतात. हो.
ओके, तर तुम्ही जास्त जायफळ घेताय तर कमी सुद्धा होतील.
हे 50 ग्रॅम 60 रुपयापासून स्टार्ट आहे, 60 रुपये, 80 रुपये.
ओके, 50 रुपयापासून स्टार्ट आहे. तुम्ही जसं घ्याल त्याप्रमाणे तुम्हाला हे हिंग मिळेल. ओके, दगडफूल 50 ग्रॅमचे 60 रुपये.
दालचिनी 50 ग्रॅमचे 40 रुपये
दालचिनी 50 ग्रॅमचे 40 रुपये.
आणि तेजपत्ता 50 ग्रॅमचे 15 रुपये.
तेजपत्ता 50 ग्रॅमचे 15, तेजपत्ता 50 ग्रॅमचे 15 रुपये आहेत.
15.
तर आता आहे ना मी तुम्हाला सर्व प्रकारचे गरम मसाले आणि मिरच्यासुद्धा दाखवलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर रेडीमेड गरम मसाला पाहिजे असेल, म्हणजे गरम मसाला पावडर बनवण्यासाठी जर तुम्हाला रेडीमेड गरम मसाला पाहिजे असेल, तो सुद्धा तुम्हाला यांच्याकडे पॅकेट मिळेल. आता आपण या मिरची गल्लीमध्ये 2 ते 3 दुकानं पाहिले आणि या दुकानामध्ये कोणत्या प्रकारच्या मिरच्या आणि गरम मसाले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. ही मिरची गल्ली खूप मोठी आहे आणि यांच्याकडे ना तुम्ही बघू शकता म्हणजे सगळ्यांकडे मिरच्या आहेत आणि गरम मसाले पण. आणि तुम्हाला ना ही सर्व दुकानं मला दाखवायची आहेत आणि एकाच व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला हे सर्व दाखवू शकत नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि दुसऱ्या पार्टमध्ये ना मी तुम्हाला इतर दुकानं दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये ना तुम्हाला इतर दुकानामध्ये कोणत्या प्रकारच्या मिरच्या आणि गरम मसाले आहेत आणि त्यांचा रेट काय आहे ते सुद्धा कळेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.